shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवती अमावास्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या 8 एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या 8 एप्रिल रोजी पहाटे 3:21 सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री 11:50 समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्याच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व अडचणी, सर्व संकट तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष असू दे, शनी दोष असू दे, ह्या दोषांपासून सुद्धा आपल्याला 100% मुक्तताही मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने सोमवती अमावास्याच्या दिवशी करायची आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? तर आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल, तर त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतात. आणि जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर निश्चितच आपल्याला ह्या सर्व समस्यांपासून मुक्तताही मिळण्यामध्ये मदत मिळते.
पितरांच्या असंतोषामुळे वंशजाला होणाऱ्या त्रासाला पितृदोष म्हणतात. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीमध्ये हा दोष निर्माण होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, त्याचबरोबर श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीकरता कोणत्याही प्रकारची सेवा किंवा दान न केल्याने हा पितृदोष प्रबळ होतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. आणि म्हणूनच आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रखर पितृदोष किंवा राहू, केतू, शनी ह्या ग्रहांपासून सुद्धा आपल्या जीवनामध्ये काही त्रास हे निर्माण झाले असतील, दोष हे निर्माण झाले असतील, तर ह्या सर्व दोषांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्याच्या दिवशी सकाळीच एक ताजी पोळी तयार करून घ्यायची आहे आणि ह्या पोळीवर आपल्याला चिमूटभर काळे तीळ हे टाकायचे. त्याचबरोबर आपल्याला अगदी छोटासा खडा गुळाचा सुद्धा ठेवायचा आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला त्यावर मोहरीचं तेलसुद्धा लावायचं आहे. कारण मोहरीचं तेल जे आहे ते आपल्या जीवनामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे ते दूर करण्याचं काम करत असतं आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून त्या पोळीवर मोहरीचं तेल हे लावायचं आहे. अशी ही पोळी आपल्याला तयार करायची आहे आणि आपल्याला काळ्या कुत्र्याला खायला द्यायची. जर शक्य असेल तर आवर्जून काळ्या कुत्र्याला खायला द्या, कारण अशी ही पोळी आपण जर काळ्या कुत्र्याला खायला दिली तर त्यामुळे राहू आणि केतू त्याचबरोबर शनी ग्रहापासून आपल्याला होणारे जे त्रास आहेत त्या त्रासांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदत मिळते. त्याचबरोबर कुत्र्याची ही सेवा केल्यामुळे आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात, कारण असं म्हटलं जातं की अमावास्या तिथीला आपले पितृ ह्या भूतलावर असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्या आत्म्याच्या शांती करता कोणत्या सेवा करतायत, कोणती पूजा हे करत आहेत. आणि जेव्हा आपण कुत्र्याची ही सेवा करत असतात तेव्हा ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि सुखी जीवनाचा भरभरून आपल्याला आशीर्वाद ते देत असतात. त्याचबरोबर ही अमावास्या सोमवारी आलेली आणि सोमवार हा महादेवांना समर्पित आहे आणि कुत्र्याची ही सेवा केल्यामुळे आपल्यावर कालभैरव अतिशय प्रसन्न होतात, कारण कालभैरव हे महादेवांचं उग्र स्वरूप आहे आणि कुत्रा हा त्यांचं वाहन आहे आणि कुत्र्याची ही सेवा केल्यामुळे जे आहे आपल्यावर कालभैरव प्रसन्न होतात आणि जर कालभैरव आपल्यावर प्रसन्न राहिले तर आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही, त्याचबरोबर आपल्याला अकाल मृत्यूचं भय देखील राहणार नाही. आता बरेच जण म्हणतील आम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा नाही दिसला, मग काय करायचं? मग तुम्हाला ज्या पण रंगाचा कुत्रा दिसेल त्याची आपल्याला ही सेवाही करायची आहे. त्याचबरोबर सोमवती अमावास्याच्या दिवशी तुम्हाला कोणत्याही कुत्र्याला किंवा कोणत्याही मोक्या जनावराला त्रास द्यायचा नाही आहे. जर तुमच्याकडनं कळत नकळत कोणत्याही मुक्या जनावराला त्रास दिला गेला तर त्यामुळे तुमच्यावर कालभैरव रुष्ट होतील आणि जर कालभैरव तुमच्यावर रुष्ट झाले तर तुमच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवतील.
आणि म्हणूनच जे आहे प्रत्येकाने सोमवती अमावास्याच्या दिवशी कुत्र्याची ही उच्च कोटीची सेवा करायची आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपली, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ही सेवा करायची संधी मिळेल, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.